आपल्या सगळ्यांचं स्वागत सोलापूर लोकसभेच्या या ऋणानुबंध संवाद मेळाव्याच्या निमित्त लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व भगिनी युवक कार्यकर्ते मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय किशोरजी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी काळे भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ व्यासपीठावर उपस्थित असणारे मनीष भैया या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे शंकरराना उपस्थित आपल्या शहराच्या माझे महापौर यन्नमाताई माझे लहान बंधू ज्यांनी निवडणुकी झोकून देऊन निव काम केलं असे देवेंद्रजी कोठे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे महामंत्री ना, आणि या सभागृहामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना अतिशय जवळून बघितलंय झोकून देऊन आपण सगळ्यांनी काम केलंय आपण निवडणूक जरी हरलो असलो हम चुनाव जरूर हारे हे लेकिन हौसला हारे नाहीये निवडणूक हारणं जिंकणं खऱ्या अर्थानं एक कार्यकर्ता म्हणून कधी कधी कार्यकर्ता निवडणूक हारल्यानंतर वेदना होत असतात कारण कार्यकर्ता सकाळी सात वाजता घरातून बाहेर निघतो रात्री बारा बारा वाजेपर्यंत काम केलेला कार्यकर्ता मी या सोलापूर लोकसभेमध्ये आहे अनेक कार्यकर्त्यांकडून खूप मला शिकायला मिळालं आहे आणि तुम्हा आम्हा सगळ्यांचं भाग्य की या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान झाले हे तुमचं आणि आमचं भाग्य आहे मित्रांनो मित्रांनो हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये अनेक प्रधानमंत्री आपण पाहिले परंतु जी या देशाची गरज होती की या देशाला त्या ठिकाणी राष्ट्रीय बाबतीत या असणारा गौरवशाली इतिहास या देशाची असणारी त्या ठिकाणी संस्कृती या देशाचं वैभव याला या ठिकाणी या खंबीर नेतृत्व पाहिजे होतं आणि ते नेतृत्व खऱ्या अर्थानं या देशाला पुन्हा एकदा देण्याचं काम जर कुणी केलं तर ते नरेंद्रजी मोदी यांना हिंदुस्थानच्या पंतप्रधान पदावरती बसवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर तुमच्यासारख्या देवतुल्य कार्यकर्त्यांनी केलं आणि एक कार्यकर्ता म्हणून मला याचा अभिमान आहे मित्रांनो भारतीय जनता पार्टी एक राष्ट्रनिष्ठ पार्टी आहे एक विचाराने भारवलेला कार्यकर्ता असतो हिंदुत्वाच्या विचाराने झोपून देऊन काम करणारा कार्यकर्ता असतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा भारत माता की जय आणि वंदे मातरमचा असतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांचा करून काम करणारा कार्यकर्ता असतो त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निवडणूक कधी हारत नसतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निवडणूक एकतर हार जिंकतो किंवा त्या ठिकाणी पराभवातून खूप काही शिकत असतो हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो मित्रांनो तशा अर्थानं जर बघितलं तर या निवडणुकीने आपल्याला खूप काय दिलंय त्या अर्थाने जर बघितलं तर राजकारणापासून ठीक आहे आपल्या सोबत असतात विचाराने आपल्या सोबत असतात परंतु या निवडणुकीने मला काय शिकवलं तर राजकारणापासून थोडं मागच्या पडद्यावर असणारे किशोरजी देशपांडे मी पाहिले जे सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत आपल्यासाठी पार्टीसाठी काम करतात माझ्या कामाची प्रेरणा काय असेल तर कार्यकर्ता जो झेंड्यासाठी काम करतो ही आपल्या कामाची प्रेरणा मित्रांनो मी बघितलंय अक्कलकोट मधल्या महिंदर्गी मधला एक छोटासा कार्यकर्ता दुपारी दोन वाजता पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड सेंटीग्रेड त्या ठिकाणी पंचेचाळीस डिग्री मध्ये काम करणारा दुपारी दोन वाजता तळपल्या उन्हा मध्ये भारतीय जनता पार्टीचा मित्रांनो मित्रांनो भारतीय जनता पार्टी, भारती पार्टी विचारावर काम करणारा पार्टी आहे भारतीय जनता पार्टी त्या तपश्चर्या आणि संघर्षातून उभा राहिलेली पार्टी आहे एकोणीसशे बावन मध्ये त्या ठिकाणी देश स्वातंत्र्य झाल्यानंतर बाबत पासून जर आपण आजपर्यंत पा जर पाहिलं तारे अरे चढउतार आले अनेक निवडणुका आपण हरलो अनेक निवडणुकामध्ये आपलं पाणीपत झालं परंतु दोन खासदारावरून तीनशे दोन पर्यंत घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पार्टीला जर कुणी केलं असेल तर आपल्या सगळ्या देवपूल कार्यकर्त्यांनी केलं मित्रांनो ही निवडणूक जर पाहिली तर अनेक चांगले अनुभव आहेत अनेक कार्यकर्त्यांना मी त्या का ठिकाणी पळताना पाहिलंय मी अनेक महिला कार्यकर्त्यांना पाहिलंय की ज्यांनी त्या ठिकाणी दिवसभर मेहनत केली दिवसभर त्या ठिकाणी तळपत्या दे। उन्हामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा खांद्यावर घेऊन या ठिकाणी काम केलं मित्रांनो या सभागृहामध्ये किंवा या लोकसभा क्षेत्रामध्ये असे अनेक कार्यकर्ते आहेत की ज्यांना आयुष्यात निवडणूकही लढवायची नाहीये ज्यांना त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य व्हायचं नाहीये ज्यांना पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य व्हायचं नाहीये ज्यांना त्या ठिकाणी नगरसेवक नाहीये परंतु काम काम हा विचार घेऊन जर कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि या सोलापूर लोकसभेतील हजारो कार्यकर्ते हे खऱ्या अर्थानं माझ्या कामाची प्रेरणा आहे या सभागृहामध्ये सुद्धा मला अनेकांचे चेहरे दिसत आहेत ज्यांनी दिवस केली या सभागृहामध्ये असणारा संदीप जाधव सारखा कार्यकर्ता हा झोपून देऊन सकाळी सात वाजल्यापासून मी वाजेपर्यंत काम करत होता मित्रांनो या सभागृहामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत अनेक माता भगिनी आहेत ज्यांनी झोपून देऊन काम केलं आपण निवडणूक हरलो नाही मित्रांनो या ठिकाणी आपण निवडणुकीमधून शिकलो आहे अनेक गोष्टी शिकलो आहे अनेक हिंदू बहुल मतदार त्या ठिकाणी केलं एक एका नावं उडवले गेले देवेंद्रजी आपण फिरत असताना मध्य मध्ये बघितलं त्या ज्या ठिकाणी हक्काचा भाजपाचा मतदार तो मतदान केंद्रावर जात होता परंतु त्याची नावं डिलीट करण्याचं काम केलं त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक जरी हरली असेल तर पुढच्या सात पिढ्या या निवडणुकीच्या पराभवातून भरपूर काही शिकलेल्या असतील हा मला माझा आत्मविश्वास सांगतो मित्रांनो <प्राथ> त्यामुळे निवडणूक आज जरी आपण हरलो असलो तर खऱ्या अर्थानं समोरच्या उमेदवारानं समोरच्या निवडून आलेल्या उमेदवार मी त्यांचंही अभिनंदन करतो खऱ्या अर्थानं निवडणूक जिंकलं असं म्हणतात की निवडणूक जिंकल्यावर माजू नये आणि निवडणूक हरल्यावर लाजू नये आम्ही आमचा पराभव स्वीकारलाय सोलापूरकर पाहतील की भारतीय जनता पार्टीने मागच्या दहा वर्षामध्ये काय विकास केला यांच्या पंचेचाळीस वर्षाचा राजकीय इतिहास सोलापूरने पाहिलेला आहे त्यामुळे हे काय करतील हे सोलापूरकरांना येत्या काळामध्ये दिसेल आणि सोलापूर शहरातली जनता हिंदुत्वादी जनता पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहिली आणि त्याचं त्या ठिकाणी सोलापूर मध्य असेल सोलापूर उत्तर असेल सोलापूरचा त्या ठिकाणी दक्षिणचा भाग असेल मोठ्या प्रमाणामध्ये या शहरातील जनता आपल्यासोबत राहिली निवडणुकीला काळ कमी होता त्या ठिकाणी गावागावामध्ये आपण काही गावामध्ये का गावा जाऊ शकलो नाही परंतु आपल्याला येत्या काळामध्ये भविष्यामध्ये या सगळ्या भागामध्ये काम उभा करावं लागेल या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं स्वीकारलं पाहिजे की आपण कुठेतरी आपली ताकद कमी आहे येत्या काळामध्ये आपल्याला लोकांना समजून सांगावं लागेल की जे काम काँग्रेसने मागच्या साठ वर्षामध्ये केलं नव्हतं ते काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या राज्यातल्या सरकारने आणि केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या समाजासाठी केलेलं आहे आपण कमी पडलो त्या ठिकाणी गावगाड्यातील सांगायला की या ठिकाणी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी नेहरूंनी इंदिरा गांधींनी किंवा त्यांच्या घरातल्या बऱ्याच जणांना भारतरत्न भेटला परंतु पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी संविधान लिहिलं त्यांना त्या ठिकाणी भारतरत्न देण्यासाठी एकोणीसशे नव्वद उजडावा लागली कारण याला जबाबदार तर काँग्रेस जबाबदार होत हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बांधवांना लागेल अनेक अनेक मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी येत्या काळामध्ये काम करावं लागेल आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा या ठिकाणी अतिशय ताकदीने निवडणुकीत उभा राहील अतिशय ताकदीने त्या ठिकाणी मित्रांनो खऱ्या अर्थानं आपलं नशीब आहे की आपल्याला निवडणूक जर पराभव झाला एखाद्या निवडणुकीमध्ये तर त्याचा वचपा काढायला पाच वर्ष वाट बघावी लागते परंतु आपल्या सगळ्यांना संधी आहे की येणारी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे सोलापूर लोकसभेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आपल्याला येणारी विधानसभा तीन महिन्याचा आहे त्यामुळे मित्रांनो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचं मतदान झालंय नवयुवकांचं मतदान झालंय मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं मतदान झालंय त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला ज्यांचं मतदान झालंय त्यांनाही सोबत घ्यायचंय ज्यांनी कुणी मतदान केलं नाही त्यांनाही समजून सांगायचंय आणि ज्या पद्धतीने फोगस मतदान लागलंय ते मतदान आपल्याला येत्या काळामध्ये त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे मतदार यादीवरती काम करावं लागणार आहे मी देवेंद्रजींच देवेंद्र कोठेंचं अभिनंदन करतो की लोकसभेची निवडणूक झाल्यापासून त्यांनी त्या ठिकाणी मतदारांचा मेळावा लावला त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांचे गल्ली मध्ये जाऊन काम सुरू केले मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून येत्या काळामध्ये बुथ वरती काम करण्याची गरज आहे राम सातपुतेला या लोकसभेने काय दिलं आपल्याला पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं पडले पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस लोकांनी मला खासदार म्हटलेला ठीक आहे आपण कमी पडलो परंतु इतक्या लोकांनी खासदार म्हणून मला मतदान केलंय या सोलापूर लोकसभेतील जनतेने जेव्हाही मला संपर्क करा तुमच्यासाठी जीवाच रान करेल तुमच्यासाठी मध्यरात्री उभा राहील कारण मी चळवळीचा कार्य करताय अनेक लोकांनी या निवडणुकीत माझा पराभव झाल्यानंतर या ठिकाणी आनंद व्यक्त केला काहीने दुःख व्यक्त केलं परंतु राम सातपुते चळवळीतून उभा राहिलेला कार्य करताय तो हरणारा नाही आहे राम सातपुते त्या ठिकाणी भीती रंगून परत आलेला कार्यकर्ता आहे राम साद वडापाव खाऊन आंदोलन करून पुढे आलेला कार्यकर्ता आहे त्यामुळे एका पराभवाने खचणारा हा राम साद कार्यकर्ता नाहीये दगडाला इतका संघर्ष करून पुढे आलेलो मी कार्यकर्ता आहे त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्याला खचून जायचं नाहीये पूर्ण ताकदीने या निवडणुकीनंतर आपल्याला उभा राहायचं आहे आणि मला विश्वास आहे की सोलापूर मधली जनता एक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या मागे मोठ्या ताकदीने जशी उभा राहिली तशी येत्या काळामध्ये भाजपाच्या मागे सुद्धा पूर्ण ताकदीने उभा राहील मित्रांनो लोकसभेची निवडणूक झाली आता विधानसभेची निवडणूक आहे संजय राऊत साहेब म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जी डिक्लेअर करावा लागेल आदरणीय पवार साहेब म्हणतात की आपल्याला त्या ठिकाणी सामुदायिक नेतृत्व म्हणून पुढं जावं लागेल आणि काँग्रेस तर कुठं चर्चेतच नाही आहे मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये एकशे सत्तावीस विधानसभेमध्ये आपण लीडवर या ठिकाणी अनेक मतदारसंघ आहेत पाच पंचवीस असे की जिथे आपण पाच हजार दहा हजाराने मागे मी आपल्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेवरती महायुतीचा धगवा आपण हे ह्या अतिशय आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो मित्रांनो आपल्या सगळ्यांना विनंती करतो की निवडणुका हे आपल्याला शिकवत असतात आणि विश्वासाने पूर्ण ताकदीने आपण झोकून देऊन काम करा आपण या निवडणुकीतून भारतीय जनता पार्टी पूर्ण देशभर अनेक गोष्टी शिकली आहेत आपण सुद्धा सोलापूरच आपल्या गावाच आपल्या भूतच आपल्या नगराच आपल्या गल्लीच चिंतन करावं आपण कुठे कमी पडलो त्या ठिकाणी आपण चिंतन केलं पाहिजे की त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून आपल्या मतदारसंघात आपल्या भूतवर त्या ठिकाणी नावं तर लागलेले नाही आहेत ना आपल्या भागामध्ये असणाऱ्या प्रत्येक भूत त्या ठिकाणी प्रत्येक पानाचा मतदार यांनीचा अभ्यास केला पाहिजे जसं एक जणांनी सांगितलं भोगाव मध्ये बोगस मतदान लागलं आपण सगळ्यांनी मिळून पूर्ण या ठिकाणी या निवडणुकीला त्या काळामध्ये सामोरं जायचंय राम सातपुतेच्या मागे जशी भारतीय जनता पार्टी आहे तसं या सोलापूर लोकसभेतल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने उभा आहे हा विश्वास द्यायला मी तुम्हाला आलेलो आहे काल परवा या ठिकाणी एका मध्यमधल्या कार्यकर्त्यावरती एमपीए डी लावायचा प्रयत्न समोरच्या लोकांनी केला मी दोन दिवस झटून पूर्ण ताकदीने त्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहिलो त्याच्या परिवाराला आधार देण्याचं काम केलं आणि भविष्यात तुम्हाला सगळ्यांना शब्द जातो पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं आपल्याला इतके पडलेले आहेत इतक्या लोकांनी आपल्याला खासदार म्हणून हो निवडलेलं आहे त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सोबत हा राम सातपुते निश्चित उभा राहील हा आपल्याला शब्द देतो मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगतो हो जावं तयार साथी हो होव तयार आपल्या सगळ्यांना मिळून येत्या काळामध्ये भविष्यासाठी तयार राहायचंय पुन्हा एकदा त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे आपल्या सगळ्यांना मिळून जसं या निवडणुकीमध्ये धर्मयुद्ध म्हणून निवडणूक खेळले आपल्या सगळ्यांना मिळून भगव्यासाठी एका काळामध्ये झोपून काम करायचं हेच या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात या निवडणुकीमध्ये अनेक माता बहिणीने काम केलं अनेक कार्यकर्त्यांनी काम केलं या सोलापूर लोकसभेने मला अनेक बहिणी भेटल्या अनेक माता भगिनी भेटल्या अनेक भाऊ या लोकसभेने मला दिले त्यामुळे त्या काळामध्ये आपण सगळ्याने म्हणून पूर्ण ताकदीने उभा राहू एवढाच आत्मविश्वास व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका